नमस्कार. आज बारा ऑगस्ट, वार श्रावणी दुसरा सोमवार, श्रावण शुक्ल बारा शके एकोणावीसशे एक्केचाळीस. आज शिवपूजन करताना बेलाबरोबरच शिवामूठ तीळ आहे. आजचे दिनविशेष असे आहेत. दिनविशेष क्रमांक एक. प्रसिद्ध कवी, समीक्षक व अनुवादक फकीरा मुंजाजी शिंदे तथा फ मु शिंदे यांचा जन्मदिन. तसेच प्रसिद्ध चरित्रकार बालकृष्ण गणेश खापर्डे यांचा जन्मदिन. दिनविशेष क्रमांक दोन. भारतीय अवकाश संशोधन कार्यक्रमाचे शिल्पकार डॉक्टर विक्रम साराभाई यांचा जन्मदिन. तसेच भारतीय गणिततज्ज्ञ व ग्रंथालय शास्त्रज्ञ एस आर रंगनाथन यांचाही आज जन्मदिन. दिनविशेष क्रमांक तीन. प्रसिद्ध गणेश मूर्तिकार, शिल्पकार आणि हुबेहूब मुखवटेकार बी आर तथा आप्पासाहेब खेडकर यांचाही आज जन्मदिन. तसेच लेफ्टनंट जनरल शंकरराव पांडुरंगराव थोरात यांचाही आज स्मृतिदिन. दिनविशेष क्रमांक चार. प्रसिद्ध कवी, समीक्षक व अनुवादक आनंदीबाई जयवंत यांचा आज स्मृतिदिन. धन्यवाद.